हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. इथे माझी किती घाई गडबड चाललेली आहे माहिती आहे का? इकडे फोन ॲडजस्ट होत नाही आहे आणि आरोहीच्या पप्पाचं चाललेलं, अगं बाई कामं कर, त्या फोनच्या नादात नको लागू. पण आता मला जायचं आहे बाहेरगावी आणि म्हणजे तेही अगदी पाच ते दहा मिनटं अगोदर ठरलेलं आहे. त्यामुळे इथे मला काहीच सुचत नव्हतं, मी काय करू, कुठनं सुरुवात करू, कशी करू. म्हणून आधी ना मी आंघोळ करून घेतली आणि इथे मी मुलांसाठी खिचडी लावते आहे. आता कुठे चालली, काय चालली पुढे सांगतेच तुम्हाला. पण बघा आता हॉलमध्ये जायचं आणि मोबाईलच विसरली, म्हणून पुन्हा रिटर्न आली. काही नाही, फक्त एक कॉल करायचा होता, तेही आरोहीचा हट्ट होता. सो तो कॉल केला आणि बघितलं तर इकडे म्हणजे शिट्ट्या काही होतच नव्हत्या आणि ओपन करून बघितलं रिंगच नव्हती. पुन्हा त्याला रिंग लावली व्यवस्थित, जे आहे कुकर लावलं आणि फक्त चहाचा आणि या खिचडीचा बघा इतका सर्व पसारा झाला आहे आणि तो आवरायलाही माझ्याकडे वेळ नाही आहे. बरं फक्त किचनमध्ये नाही बरं का, इकडे बघा बेसिंगवर हे एवढे सर्व, बेसिंगवर नाही सॉरी वॉशिंग मशीनवर एवढे सर्व कपडे आहेत. बेडरूममध्ये पण बघा ब्लँकेटच्या घड्याही घातल्या नाहीत मी, कारण आत्तापर्यंत आम्ही इथेच बसून होतो आणि घड्याळ मात्र अशी स्पीडने धावते आहे ना आज की विचारू नका. संडे असल्यामुळे सकाळी सकाळी आरोही सायकलिंगला गेलेली आहे आणि आता ना पिहूला आरोहीला शोधायला पाठवलेलं आहे. म्हटलं तू दीदीला शोधून आण घरी, आणि ती आणखी आलेली नाही म्हणून हा जो थोडा वेळ आहे तो मला मिळाला रेडी होण्यासाठी. काही नाही, फक्त सनस्क्रीन आणि लिपस्टिक वगैरे इथे अप्लाय करते आहे मी. तेवढ्यात आरोही पण आली बघा. ना इथे तिचं चाललेलं काय मम्मा कशाला बोलवलं एवढ्या अर्जंटली, माझं सायकलिंग बाकी आहे, असं आहे तसं आहे. आणि तिचा पिहूवर खरं तर विश्वास नव्हता, खरंच मी बोलवलं की नाही, म्हणून ती तिच्या मैत्रिणीला पण सोबतच घेऊन आली. आरोहीची पण आंघोळ वगैरे सर्व बाकी होती. सो माझं इथं तिथंच तिला चाललेलं की बाई चल पटकन आंघोळ कर, आपल्याला जायचं आहे. सो तिचा पहिलेच बिघ्न होता, तिला यायचंच नव्हतं आणि तिचं पाहून मग पिहूही बोलला मीही दीदीसोबतच राहील. खरं तर दोघांना घरी एकटं सोडण्याची माझी ही पहिलीच वेळ होती, पण दोघंही ऐकत नव्हते आणि आरोहीच्या पप्पांना जरा एमर्जन्सी जायचं होतं, त्यामुळे आम्ही ना जास्त त्यांना मनवत बसलोही नाही. बघा ना मुलं किती पटकन मोठी होतात. एरवी त्यांना घरी राहा राहा म्हटलं तर राहायची नाहीत आणि यावेळेस चला चला म्हणून आम्ही हट्ट केला, सो ती यायला तयार नाहीत. बरं चला, दीड ते पावणे दोन तासाचा प्रवास करून आम्ही आलेलो आहोत माझ्या काकांकडे. एकदा चिखलदऱ्याला गेलो होतो बघा, तेव्हा येता येता काकांकडून गेलो होतो, तेव्हा बघितलं असेल तुम्ही माझ्या काका काकूंना. त्यांच्याचकडे आम्ही आत्ता आलेलो आहोत. ते अकोटला राहतात आणि इथे यायचं कारण म्हणजे आजीला भेटायचं होतं. आणि माझी आजी ना म्हणजे गावी राहते आणि आता दिवाळीनिमित्त जे आहे काकांकडे आली होती आणि त्यानंतर आजी माझ्या घरी म्हणजे माहेरीसुद्धा गेली होती बरं का, पण तेव्हाही मला तिथे जाणं काही शक्य झालं नाही. सो म्हटलं चला आज आरोहीचे पप्पा जातच आहेत अकोटला तर आपणही जाऊ.
उठून काढतो ना
हा, उठून फोटो काढते.
काढ ना.
हा, काढ काढ काढ.
तो पाहुणे वाणी बाबुडी बारा वर्षाचं एवढं मस्त आहे, मस्त आहे.
मस्त मस्त.
त्या घरी येत होतं तिथे.
काय फोटो?
हो.
बरं.
महिना बुडी हा? काय सांगा नाही वैशाचं राहण्याचे राहण्याचे ना.
हा? तो तीन वर्षाचा होता आजी, तुला पाहिलं होतं तेव्हा.
हा ना.
मग आता किती वर्षाचा झाला? सात वर्षाचा.
काय बरं.
हां, इथे एक गोष्ट मला म्हणजे तुम्हाला सांगायची आहे. माझी आजी पूर्ण एकशे पाच वर्षाची आहे आणि छान हेल्दी ठणठणीत आहे. माझ्या आजीचे दोन्हीही डोळे म्हणजे ऑपरेशन वगैरे न करता तिला व्यवस्थित दिसतं. मी म्हणजे दरवाज्यात पाय टाकल्याबरोबर माझ्या आजीने माझं नाव घेतलं. मला असं वाटलं की आजीला दिसत नसेल, आजी ओळखेल नाही ओळखेल, कारण भरपूर महिन्यानंतर ती मला पाहणार होती. पण माझ्या आजीने लगेच ओळखलं. त्यानंतर म्हणजे खूप साऱ्या गोष्टी सांगत होती माहीत आहे का. खूप छान वाटलं आजीला भेटून वगैरे. आणि इतकी उत्साही ती याही वयात आहे. तिचं बोलणं, तिचं हसणं इतकं निखळणं, इतकी मस्त बोलत होती, इतक्या गोष्टी सांगत होती आणि तिला सर्व आठवतं, सर्व व्यवस्थित दिसतं. लहानपणीच्या अनेक गोष्टी तिने सांगितल्या आणि भरपूर हसवलं. माहीत नाही कितीतरी महिन्यानंतर मी इतकी म्हणजे मनापासून हसली असेल. त्यानंतर किचनमध्ये आली तर काकूंनी बघा बरंच काही जेवणात बनवलं होतं, कारण यायच्या आधी म्हणजे मी फोन केला होता अण्णाला की आजी आहे का गेली हे विचारायला. सो त्यामुळे तिने हा एवढा मोठा स्वयंपाकाचा धाट थाट घातला आहे, तोही आमच्या दोघांसाठी फक्त. पण आरोहीचे पप्पा तर जेवणारही नव्हते, कारण ज्या कार्यक्रमासाठी ते आलेले होते ना तिथेच त्यांना जेवण वगैरे होतं. त्यामुळे माझं इथे चाललेलं काकू आहे ना बनवलेलं तेवढंच राहू दे, बाकी बनवू नको, शिळं पडेल वगैरे. पण काकू कुठे ऐकते. काकूने बघा इथे भजे, वडे, कुरड्या काय, नंतर श्रीखंड, इतके सर्व पदार्थ बनवले होते. आणि किती कौतुक बघा, मुलगी येणार म्हणून तिने सर्व काही आधीच तयारी करून ठेवलेली होती. आणि तिथे गेल्यावर सुद्धा हे खा ते खा, हे बनवू का ते बनवू का, म्हणजे ह्या माझ्या म्हणजे आयांना काकांना तर असं वाटते मी माझ्या घरी उपाशीच असते की काय. माझ्या माहेरी गेले की घरच्यांचं तेच असतं, हे खाते का ते खाते का, हे आणू का ते आणू का. आणि इथे आल्यावरही काका काकूंचं तेच चाललेलं. म्हणजे यांचं असतं की मुलगी घरी आली म्हणजे हिला काय काय खाऊ घालायचं आणि काय काय नाही, आणि गोष्टीही इतक्या सर्व असतात. सो मस्त जेवण केलं पोटभर. त्यानंतर काकू कपडे वर वाळायला घालायला आली, सो मीही तिच्या पाठीमागे आली, म्हणजे म्हटलं तुझं काम होईल आणि आपल्या गप्पाही होतील. बऱ्याच वेळपर्यंत म्हणजे चार पाच तास मी काका काकूंसोबत भरपूर गप्पा केल्यात, आजीसोबतही भरपूर हसले आणि बोलता बोलता हसवता हसवता बघा इथे आजीचे डोळेही पाणवले. सो आत इथे जे आहे माझं आजीला हसवणं चाललेलं. म्हटलं मला सार करताना तर नाही रडली गं तू, आता कशाला डोळ्यात पाणी आणते आहे. आणि जसं मी बोलली ना तसं आजीला पटकन हसायला आलं आणि आजी लगेच बोलली नाही गो तुझ्या लग्नात पण मी रडली होती असं तसं.
सो चला, इच्छा नसताना फायनली जो आहे निरोप घ्यायची वेळ आलेली आहे, कारण दोन्हीही मुलं घरी होते आणि आता थंडीही फार वाढलेली आहे. सो त्यामुळे माझंही निघायचं मन नव्हतं आणि आजीलाही बघा म्हणजे मला जाऊ द्यायची इच्छा नव्हती. सो आजीचं असं प्रेम करणं जे आहे माझ्यावर चाललेलं आणि मीही खरं सांगते या प्रेमाने इतकी म्हणजे हुरळून गेलेली ना, खूप छान वाटतं माहीत आहे का. आता माहीत नाही हा सहवास आणखी किती वर्ष मिळेल आजीचा, पण असं वाटतंय जोपर्यंत ती आहे तोपर्यंत जास्तीत जास्त वेळा तिला भेटून घ्यावं, कारण आता ती एकशे पाच वर्षाची झाली. बऱ्याचदा म्हणजे इतकी सिरियस होऊन जाते ती की असं वाटतं की नाही आता संपलं. त्यामुळे ना कधी कधी भीतीही वाटते म्हणून. आणि यावेळेसही माहीत नाही मला काय इतकी हुरहुर लागून होती, म्हणून आजीला जे आहे म्हटलं चला भेटून येऊ आपण. सो आजीचं दर्शन घेतलं, काका काकूंचं दर्शन घेतलं आणि चला आता घरी जाऊन तुम्हाला भेटते.
हाय, सो आता मी घरी आले आणि आता बघा किती वाजले, सहाला पाच मिनिट वेळ आहे. ॲक्च्युली मी आली साडेपाच वाजता. सो पंधरा वीस मिनटं मस्त मुलांसोबत वेळ घालवला. ती आता खेळायला गेली आणि आता म्हटलं तुम्हाला घर दाखवते. घर कशासाठी दाखवते ते नंतर सांगते. हे बघा, मी दिसते आहे का? बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हॉल बघा अगदी क्लीन आणि व्यवस्थित, नाहीतर मला दिवसभर ओरडावं लागलं लागतं आणि सुट्टीच्या दिवशी तर जरा जास्तच की अरे बेडशीट व्यवस्थित करा, सोफा कवर व्यवस्थित करा, क्लीन करा. पण आज मी घरी नव्हते तर घर बघा दोघ दोघांनी मिळून, हां दोघांनी मिळून किती छान क्लीन केलं. आणि त्यानंतर फक्त हॉलच नाही तर बेडरूमसुद्धा बघा अगदी व्यवस्थित. ॲक्च्युली सकाळी काय झालं बसून सांगते हं. ॲक्च्युली म्हणजे आमचं गावी जायचं अगदी अचानक ठरलं. आरोहीच्या पप्पांना खरं तर काम होतं आणि आज संडे असल्यामुळे मी काहीच आवरलेलं नव्हतं. लेट उठले, उठल्यानंतरही आमचं जरा चाललं आहे पुन्हा व्हॅकेशनसाठी बाहेर जायचं वगैरे. सो त्याचं खूप म्हणजे खूप सारं डिस्कशन, ट्रेन बघ, हे बघ, ते बघ, असं करता करता आम्ही चौघंही जणं बेडरूममध्ये म्हणजे बेडवरच होतो नऊ वाजेपर्यंत. नऊ वाजता उठलो, मस्त चहा चहा वगैरे घेतला, चहा ब्रेड वगैरे. आणि त्यानंतर आरोहीच्या पप्पांना फोन आला की असं असं आहे कार्यक्रम वगैरे, तर येता का अकोटला. मग आता आरोहीचे पप्पा अकोटला जाणार म्हटल्यावर आणि एकटेच जाणार होते, सो मला पटकन क्लिक झालं, कारण माझी आजी अकोटला आलेली आहे काकांकडे. सो म्हटलं माझीही आजीची भेट होऊन जाईल आणि काका काकूंचीही भेट होऊन जाईल. सो त्यासाठी जे आहे मग मी लगेच तयार झाले. मी काहीच काम केलं केलं नाही, इव्हन स्वयंपाकही केला नाही, फक्त मुलांसाठी खिचडी लावून दिली. आणि त्यांचं आधीच ठरलेलं होतं की आज ब्रेकफास्टला मॅगीच बनवायची, कारण जवळपास एक महिना झाला आमच्याकडे मॅगी बनलेली नाही.
सो मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही ब्रेकफास्टला मॅगी बनवाल आणि खिचडी मग तुम्ही जेवणात वगैरे घेऊन घ्याल. सो मुलं रेडी झाले. किती लवकर मोठे होतात ना मुलं, खरंच कळत नाही. एरवी त्यांना घरी राहा म्हणायची ना तर राहायचे नाहीत. आज जबरदस्ती केली आम्ही त्यांना की चला रे चला रे चला रे, पण ते आले नाहीत. आम्हाला यायचंच नाही मम्मा. आणि आणखी एक गोष्ट, घर तर क्लीन केलंच त्यांनी, सर्व घर क्लीन केलं माहिती आहे का. त्यांनी मॅगी वगैरे केली ना, ते भांडे वगैरेही घासले, फक्त मोठी कढई सोडली तर भांडे वगैरेही घासलेत. आणि घरी असले ना सतत तुतू मिमी आणि भांडणं, धक्क्याला बुक्की असते अगदी. पण आज आरोहीने पिहूला इतकं छान सांभाळलं. इव्हन म्हणजे दररोज तो शाळेतनं आला की साडेचार वाजेपर्यंत खेळायला जातो, तर आज मी साडेपाच वाजता आली ना तरीसुद्धा आरोहीने त्याला खेळायला सुद्धा जाऊ नाही दिलं. दिलं बाळा बाळा करून घरातच त्याच्यासोबत भरपूर खेळ खेळली आणि मला सांगत होती ती, उनो खेळली, त्यानंतर त्याला घर बांधून दिलं, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ब्लँकेट बेडशीट वगैरे यूज करून, पिलो वगैरे यूज करून तो ना घर वगैरे करत असतो. म्हणजे जे करायचं त्याला ते सर्व करू दिलं. कितीही पसारा कर बाळा, पण प्लीज घरात राहा. म्हणजे तिला कळलं की आज पिहू जे आहे तिची जबाबदारी आहे, म्हणून तिने इतकं छान सांभाळलं पिहूला. म्हणजे एकदाही आम्हाला कॉल नाही आला किंवा काहीच नाही, रडणं पडणं भांडणं काहीच नाही. नाही तर घरी असले ना त्यांना आवरता आवरता मला नाकी नऊ येते. पण आज आरोहीने खरंच खूप छान सांभाळलं आणि पिहूने सुद्धा की मम्मी पप्पा नाही आहेत, सो त्याने सुद्धा खूप छान राहिला तिच्यासोबत, भांडला नाही किंवा कशासाठी रुसला नाही, काही नाही. मस्त दोघांनी मिळून मॅगी करून खाल्ली, त्यानंतर खिचडी खाल्ली खाल्ली फ्रूट्स वगैरे होते घरात, सो आरोहीने खाल्ले असतील, पिहू तर काही खात नाही. पण अगदी व्यवस्थित माहिती आहे का, घरही माझं इतकं व्यवस्थित आणि दोघं भाऊ पण खूप छान राहिले. आरोहीच्या पप्पांना खूप भीती होती, म्हणजे ते नाहीच म्हणत होते, ते म्हणत होते दोघांनाही घे, बरं आरू नाही येत तर पिहूला तरी घेच. म्हटलं नाही, त्यांनाही जरा म्हणजे आरोहीलाही जरा जबाबदारी म्हणजे समजली पाहिजे ना की भावाला कसं सांभाळायचं काय. सो मला भीती होती बरं का की भांडणं वगैरे झाले किंवा मग काही फोन वगैरे आला की मग आरोहीचे पप्पा मलाच ओरडतील का, तुला म्हटलं होतं घे, तूच घेतलं नाही. एरवी भांडतील पण आपल्या मागे मुलं खूप छान राहतात हे मला आज कळलं. खरंच जबाबदारी, ते म्हणतात ना जबाबदारी अंगावर पडली की ती बरोबर म्हणजे होतात त्या गोष्टी. तसंच काहीसं आज आरू अगदी मोठ्या बहिणीसारखं तिने पिहूला सांभाळलं. आणि आणि घरी आल्यानंतर दोघांचेही हसरे चेहरे आणि घर पण अगदी नीटनेटकं टापटीप बघून खरंच मला इतका आनंद झाला ना. सो आल्या आल्या पिहू म्हणजे मला असं वाटलं चिडेल रडेल मम्मा इतका लेट झालं असं तसं, पण काहीच एकही कंप्लेंट त्याने केली नाही किंवा एकही कंप्लेंट आरोहीनेही केली नाही. छान राहिले. आता दोघंही खेळायला गेलेत. आता मी आता आधी आंघोळ करते छान आणि त्यानंतर सकाळी ना म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात करायची म्हणून मी बिट्ट्यांचं भिजवून वगैरे गेली, म्हणजे भिजवलं होतं पण वेळ नसल्यामुळे बिट्ट्या काही केल्याच नाही. सो आता तेच बिट्ट्या वगैरे करते आणि पाहते मग वांग्याची भाजी वरण वगैरे वगैरे करते. आधी तर यांना कॉल करून विचारते की आता करू का नको, कारण वरण तर कोणी आता खाणार नाही सायंकाळचं. सो वांग्याच्या भाजीसोबत जर खात असतील तर आता करेल किंवा मग उद्या सकाळी मला ते कंटिन्यू करावं लागेल. चला आता पटपटपट आवरते.
सकाळी चाय आणि ब्रेडचा जो आहे आमचा ब्रेकफास्ट झाला आणि काही फ्रूट्स घेतले. त्यानंतर आरोहीच्या पप्पांना फोन आला आणि आमचं अकोटला जायचं ठरलं. पण म्हणजे चाय वगैरे पिऊन झाल्यावर ना एक डिस्कशन झालं की आज स्पेशल काय बनवायचं आणि सर्वांचं होतं बिट्ट्याच पाहिजे. त्यामुळे मी बघा बिट्ट्यांसाठी कणिक वगैरे सर्व व्यवस्थित मळून ठेवली होती आणि बिट्ट्या असल्या की आम्हाला दोन्ही टाईम त्या लागतात, म्हणून दोन्ही टाईमचंही पीठ जे आहे मी भिजवलं होतं. पण वेळेवर मग गावी जावं लागलं म्हणून हे पीठ जे आहे मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. सो आता मी आरोहीच्या पप्पांना फोन केला, त्यांना विचारलं, सो ते बोलले बिट्ट्या कर आणि त्यासोबत मस्त वांग्याची भाजी कर, वरण वगैरे काही लावू नको. मी म्हटलं खूपच छान. सो आता इथे बिट्ट्या मी वाफवायला ठेवलेल्या आहेत. तेवढ्या वेळात म्हटलं चला हे सर्व आवरून घेते आणि दिवे लागायची वेळ झालेली, जवळपास साडेसहा वाजलेत. सो दिवे वगैरे इथे मी लावून घेतले. हा इथे जो दिवा दिसतोय ना तो अगदी जुगाडू आहे बरं का. दिवा वेगळा, त्यानंतर काच वेगळा आणि त्यावर जे झाकण ठेवलं तेही वेगळ्या दिव्याचं आहे. पण अशा प्रकारचे दिवे मिशोवर अवेलेबल आहेत आणि छान क्वालिटीमध्ये सुद्धा आहेत बरं का. म्हणजे मी सुद्धा माझ्या एका मैत्रिणीकडे बघितलेलं आहे, त्यावरून सांगते आहे. मला जर मिळालं ना त्याची लिंक मी तुम्हाला देऊन देईल. दिवे लावून झालेत तोपर्यंत बिट्ट्याही माझ्या वाफत आल्या होत्या. त्यानंतर आता मला भाजीची प्रिपरेशन करायची होती आणि आता बऱ्यापैकी घाईमध्ये होती मी, कारण आरोहीच्या पप्पांचा फोन आला की मला अर्जंट जे आहे ऑफिसला जावं लागतं, माझी ड्युटी आहे. सो पटपटपट सर्व आवर. सो त्यामुळे बघा मी इकडे कढई ठेवली, दुसरीकडे भाजी बनवण्यासाठी कढई ठेवली आणि इकडे चॉपिंग चालू आणि स सोबत सोबत फोडणी देणं चालू, असं करता करता जे आहे भाजी केली आणि लगेच बिट्ट्याही तळून घेतल्यात. आणि चला इथे माझा स्वयंपाक बनवून तयार आहे. पटपटपट आता मी जेवून घेते आणि त्यानंतर उद्याची सुद्धा प्रिपरेशन करायची आहे, कारण आज मुलं दिवसभर भरपूर खेळलेत, भरपूर थकलेत, त्यामुळे उद्या लवकर उठतील का नाही हे काही माहीत नाही. म्हणून म्हटलं शाळेचे त्यांचे कपडे वगैरे वगैरे सर्व काही व्यवस्थित आत्ताच अरेंज करून ठेवते, म्हणजे सकाळी ते जरा लेटही उठले तरी त्यांची धावपळ होणार नाही किंवा मग माझीही धावपळ होणार नाही, कारण मग त्यांना वस्तू दिसत नाहीत घाईघाईत आणि मग त्यांचं चाललेलं मम्मा हे कुठे आहे, मम्मा ते कुठे आहे, मम्मा हे दे, मम्मा ते दे, मग स्वयंपाक करू का त्यांचे कपडे देऊ का टिफिन बांधू, माझी बरीच धावपळ होते. म्हणून जे आहे मी रात्रीचीच ही एवढी तरी प्रिपरेशन दररोज करून ठेवत असते. म्हणजे मी फक्त पिहूचं जे आहे दररोज करते, आज मात्र दोघांचीही तयारी मला इथे करून घ्यावी लागते आहे, कारण आरूनेही भरपूर कामं केले, दमली असेल ती, उद्या तिची चिडचिड व्हायला नको म्हणून तिचेही ड्रेसेस वगैरे वगैरे सर्व मी इथे बघा काढून ठेवलेत. आणि आता दोन दोन ड्रेस, त्यानंतर म्हणजे थर्मल असतो त्यावर ड्रेस, त्यानंतर त्यांचे स्वेटर, ब्लेझर, ते सर्व बऱ्याचशा गोष्टी असतात, त्या सर्व इथे व्यवस्थित काढून ठेवल्यात. पिहूची तर बॅगही पॅक करून झाली, आरोहीची बॅग वगैरे पॅक करायचं टेन्शन नसतं किंवा हे कपडे वगैरेही काढायचं मला तिचं तरी मला टेन्शन नसतंच खरं.
पण आज चला आहे वेळ माझ्याकडे, सो दोघांचीही उद्या सकाळची जी आहे सर्व तयारी केली. त्यानंतर सोबतच उद्याच्या स्वयंपाकाची ब्रेकफास्टचीही तयारी म्हणजे चॉपिंग वगैरे सर्व करून झालं आहे माझं. सो चला या आता छान छान गोष्टींसोबत, आजीच्या गोड आठवणींसोबत आजचा video जो आहे तो इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा video आवडला असेल. video आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो छान छान कमेंटही करा. आणि video शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खरंच तुमचे मनापासून आभार. चला मग फ्रेंड्स, स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.